रामकृष्ण हरी. नवरात्री विशेष सादर करीत आहे आई अंबा मातेचे भजन. आई अंबा मातेचा उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. साऱ्या जनतेची आई माता अंबाबाई, हाकेला उभी राही, सार काही तिच्या ठाई, सत्य डोळ्याने पाही, दंड दुष्टांना देई, अनेक रूपे तीही घेई भक्तांच्या पाही. अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, होतो जय घोष माऊलीचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. तेथुनी जरा दुरी स्वामीची गगनगिरी, अंश तो परमेश्वरी, मूर्ती दत्ताची खरी, गुहेत स्थान जरी, बाजूला खोल दरी, रूप ते त्यांचे जणू शिवशंकरा परी. भेटूया त्यांना चला पाहू ईश्वरी लीला, भेटूया त्यांना चला पाहू ईश्वरी लीला, भरे दरबार भाविकांचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. डोंगरी माथ्यावर ज्योतिबाचे मंदिर, जुळती दोन्ही कर मूर्ती पाहाल जर, असे हे कोल्हापूर नवरात्रीला फार, उत्सव देवीचा तो करीती घरोघर, सोहळा मनोहर रम्य तो खरोखर, सोहळा मनोहर रम्य तो खरोखर, सुटे मधुगंध चंदनाचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. आई अंबा मातेचा उदो उदो.